नमस्कार, मी प्राध्यापक गिरीश पाटील, Dr.GIRISH C. Patil या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला बऱ्याच समस्या असतात, पण समस्यांना समस्या म्हणायचं नसतं. त्याच्यासाठी आपण एक शब्द चेंज करूया. समस्यांना समस्या न म्हणता एक चॅलेंज समजायचं, एक आव्हान. तर असंच एक आव्हान आहे आपल्यासमोर असतं की आपण कोणाला पैसे दिलेले असतात आणि ते पैसे वसूल कसे करावं, हा फार मोठा एक चिंतेचा विषय तुमच्यासाठी असतो. मग करायचं कसं, तर या संदर्भातल्या ज्या काही टिप्स आहेत त्या मी आज आपणास देणार आहे. पहिला विषय असा आहे की आर्थिक अडचण प्रत्येकाला असते आणि एकमेकांकडे उधार उसनवार वगैरे या गोष्टी चालत असतात, त्याला काही अपवाद नाही. पण मला असं सांगायचं, पहिला मुद्दा असा की बँकेकडे जर तुम्ही कर्ज मागितलं तर बँक तुमचं कर्ज प्रकरण मंजूर करण्याच्या पूर्वी काही तुमचे क्रायटेरिया लावतात तुम्हाला, की काय अटी शर्ती असतात वगैरे असं. तो तुम्हाला कर्ज देताना बँक विचार करते तुमच्या आर्थिक उत्पन्नाचे स्रोत कसे आहेत, तुमचं उत्पन्न किती आहे, त्याच्यातून जर बाकीचा खर्च वजा जाता तुमचं हातात पैसे किती राहतात, तुम्ही जर इतक्या लाखाचं कर्ज घेतलं, त्याचा जर हप्ता इतका हजार पडेल तर तुम्ही देऊ शकतात का? अशा अनेक गोष्टी त्या तपासल्यानंतर बँक तुम्हाला कर्ज देते किंवा ते मंजूर करते कर्ज देण्याची प्रक्रिया. तर मी फक्त एकच सांगेल की तुम्हीसुद्धा जर कोणाला पैसे द्यायचे असले तर तुम्हीसुद्धा थोडंसं व्यावसायिक म्हणता येईल किंवा प्रॅक्टिकल म्हणता येईल, प्रॅक्टिकल विचार हा केलाच पाहिजे. तुम्ही ज्या व्यक्तीला 1 लाख रुपये देणार आहेत, 2 लाख रुपये देणार आहेत, जी काही अमाऊंट आहे ती देणार आहे, तर ती अमाऊंटचा तुम्ही विचार केला पाहिजे की ही व्यक्ती परत फेडू शकते का आणि कशी फेडणार आहे, किती कालावधीमध्ये मी आपले पैसे परत करणार आहे, याचा नक्कीच एक आराखडा केला पाहिजे. तुमच्याकडे पैसे असतील मदत करा, पण तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे ही काळजी घ्या की समोरचा जो व्यक्ती आहे तो तुमचं पैशांची परतफेड कशा पद्धतीने करेल, त्याचं टाईम लिमिट काय आहे, त्याची कॅपॅसिटी काय आहे, तो देऊ शकतो का, हा एक पहिला मुद्दा. आणि दुसरा विषय असा आहे की जर तुम्हाला असं वाटलं की हा व्यक्ती ते देऊ शकत नाही, नातेवाईक असो, जवळचा असो कोणी वगैरे, त्याच्यात तपासलं की आपण अडचण केली पाहिजे, अडीअडचणीला अवश्य मदत करा मित्रांनो, पण समोरच्याची गरज, त्याचं परत फेडण्याची शक्यता या गोष्टी बघा. इमोशन्समध्ये कोणताही निर्णय घेऊ नका, कारण बऱ्याच ठिकाणी आपण भावनाप्रधान माणसं आहोत आणि आपण भावनेच्या भरात जे काही निर्णय घेतो ते नक्कीच आपल्याला पुढच्या व्यावहारिक जीवनामध्ये तापदायक, त्रासदायक ठरतात, हे तितकंच खरं आहे.
कारण की आपण नाही म्हटलं आणि त्यावेळेस जर ते बेबनाव झाला किंवा बोलले नाही, अबोला झाला किंवा काय, तर ते तेवढं ॲक्सेप्ट करायचं, तेवढं सहन करायचं. पण तुम्ही 5-10 लाख रुपये देणार भावनेच्या ह्याच्यातून आणि ते दिल्यानंतर जर तुम्हाला ते परत वसूल करण्यासाठी तुम्हाला कुटुंबातल्या लोकांना समजावं लागतं, त्यांच्याशी संघर्ष करावा लागतो आणि स्वतः तुम्हालाही देखील अनंत अडचणींना सामोरं जावं लागतं. पहिली गोष्ट तर शक्यतोवर आपल्या जो निर्णय घ्यायचा आहे पैसे देण्याचा हा या पद्धतीने घेतला पाहिजे की आपल्याला परत मिळू शकतं का, याची परत येणारी कसं आहे. कारण बरेच जण पैसे घेताना असंच सांगतात की माझे एक 8 दिवसात पैसे येणार आहे, 15 दिवसात येणार आहे, माझे 10 लाख एकाकडे घेणे, त्या लेखा लागलेच देतो वगैरे. तर हे ज्या व्यक्तीने यांना कमिटमेंट केलं आहे त्या व्यक्तीने जर कमिटमेंट नाही पाळलं तर आपल्या पुढचे जे व्यवहार आहे ते फसतात. त्यासाठी ती काळजी घ्या. दुसरी गोष्ट की पैसे जेव्हा तुम्हाला मुदतीप्रमाणे नाही मिळाले तर तुम्ही जे काही तर तुमचा जो काही पहिला जो स्टेप पाहिजे ती अशी की तुम्ही अतिशय प्रेमाने सामंजस्याने त्यांना सांगायचं की मला जे पैसे, तुमची गरज काय, जी काही तुमची गरज असेल ती मांडल्या गेली पाहिजे. सुरुवातीला पैसे मागताना तुम्ही जी रिअल फॅक्ट आहे, जी रिअलिस्टिक आहे, जे खरं आहे ते सांगा, पैशांची मागणी करा. आणि ते करत असताना जेव्हा तुम्ही पैसे मागतात तर ती वेळ देखील बघा तुम्ही कोणत्या वेळेला तुम्ही 4 लोकांमध्ये प्रतिष्ठेच्या ठिकाणी बसलेले आणि तिथे पैसे मागणार, तिथं अरेरावी करणार, त्याला थोडं टोचून बोलणार, तर नक्कीच तुमच्या पुढच्या व्यवहाराला ते अडथळा निर्माण होतो. त्यासाठी पहिले सामंजस्याची भाषा ती देखील अचूक वेळ निवडा की ज्यावेळेस त्याचं मानसिकता चांगली त्याच विषय काढा आणि जे काही अडचणी तुमच्या सांगा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आपण बऱ्याचदा काय करतो की हे मागतानासुद्धा भावनेच्या भरात ओरडतो की अरेरावी करतो, दमदाटी करतो. तर अशा अरेरावी करून म्हणजे सुरुवातीला दमदाटी करून किंवा त्याला काहीतरी असे हृदयाला भिडतील असे शब्द वापरून, तर असं करू नका. सामंजस्य अचूक वेळ बघा, त्याच्याकडे पैसे मागा, अशा पद्धतीने करा. समजा त्याने नाही दिलेत पैसे, समजा तुमच्या त्याने सांगितलं उडवाउडवीच उत्तर दिलं तर रीतसर लेखी द्या, लेखी पाठवून तो पुरावा तुमच्याकडे ठेवा. आणि जर तुम्ही पैसे देताना जर काळजी घेतली असेल, काही डॉक्युमेंटेशन करायची तर ती गरजेची असते, ती तुम्हाला यावेळेस उपयोगी पडते. तुमचा जेवढा तोंडी व्यवहार असला तेवढा तुम्हाला तो पुढे घातक असतो. तर त्यावेळेस तुम्ही लेखी द्या, त्याची पोस्ट ठेवा तुमच्या दप्तरी, जेणेकरून तुम्हाला पुढच्या स्टेपला ते कामात पडेल. त्या लेखी याच्यात जर तुम्हाला उत्तर नाही मिळालं तर तुम्हाला समजा समोरच्या व्यक्तीने पैसे नाही दिले वगैरे, मग त्याच्या पुढचा जो विषय असतो की लेखी दिलं जात नाही. मग तिसरं जे हत्यार असतं ते असतं खऱ्या अर्थाने भावनिक. मग ते भावनिक शब्द वापरून, भावनिक म्हणजे समोरच्याच्या अंतःकरणाला भेटतील असे शब्द, म्हणजे भावनिक अडचण दाखवून ज्या वेळेस त्याने भावनाचं जे काही वापर करून भावनांचा इमोशनल ब्लॅकमेल तुम्हाला केलं होतं, तसंच इमोशनल ब्लॅकमेल तुम्हाला देखील करावं लागेल. आणि त्या इमोशनल शब्दानुसार तुम्ही तो पैशांची मागणी करायची, तर तुम्हाला मिळाले पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं जे काय स्टेप आहे, मग जर लेखी देऊन होत नाही, इमोशन्स होत नाही, तर मग शोधायचं की हा जो व्यक्ती आहे याचा गॉडफादर कोण आहे, हा व्यक्ती कोणाचा ऐकतो, समाजातलं, घरातलं, प्रतिष्ठेचं कोण आहे, तो व्यक्ती शोधा. त्या व्यक्तीला सांगून सामंजस्याने तोडगा काढा की जेणेकरून तुम्हाला पैसे मिळतील. आणि सर्वात शेवटी जे काय असेल ती कायदेशीर बाजू ठेवा. पण त्याच्या अगोदर तुम्हाला पैसे जर काढायचे असतील तर ते तुम्ही स्टेप बाय स्टेप आपलं निर्णय घेऊन त्या पद्धतीने मागितलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो की तुमचे जेव्हा पैसे अडकलेले तर त्यावेळेस एक निसर्गाचा नियम असा आहे आणखी एक, की तुम्ही जे इतरांसोबत वागतात, तुम्ही इतरांसोबत जे काही व्यवहार ठेवतात तसंच तुमच्या वाट्याला येतं. अतिशयोक्ती वाटेल तुम्हाला, पण मित्रांनो जेव्हा तुमचे 5,000 रुपये घेणे आहेत, तुम्हाला 10,000 रुपये जे काही अमाऊंट घेणे वगैरे ते मागण्याच्या अगोदर एक अंतर्मनाला तुम्ही देखील विचारून बघा की तुम्ही कोणाचे पैसे बुडवले आहेत का, तुमचे कोणाचे पैसे देणे बाकी का. कारण की हा जो काही ब्रह्मांडासोबत आपलं जे काही हे ट्युनिंग जमलेलं असतं ते असं असतं की तुम्ही जर कोणाचे पैसे अडकलेले असतील तुमच्याकडे तर सर्वात पहिले तुम्ही स्वतः इतरांचे पैसे देऊन ते नील करा. हा तुमच्या मार्गातला मोठा अडथळा असतो. तुम्ही जेव्हा इतरांचे पैसे देऊन क्लिअर करणार त्यावेळेस तुम्हाला तुमचे पैसे मिळण्याचा मार्गसुद्धा मोकळा होतो. कारण की निसर्ग तुम्हाला हे जे काही ब्रह्मांड आहे हे तुम्हाला देत असतं. फक्त त्याच्यातल्या अडचणी अशा असतात की आपण घेणे असतात ते आपण म्हणतो माझे घेणे, आपण त्याच्यासाठी मागे लागतो. पण आपण देखील कोणाचे पैसे जर घेतलेले असतील आठवायचं, कारण बरेचदा आपण विसरून जातो. छोटी अमाऊंट असली काय असली, कोणा 2,000 5,000, तर सर्वात पहिले आपण ते पैसे जे देणे आहेत आपल्याला इतरांचे ते पहिले देणे कंप्लीट करा. तर तुम्ही इकडे देणे कंप्लीट करत तर तुमचे येणेसुद्धा कंप्लीट व्हायला वेळ लागणार नाही. हा एक निसर्गाचा नियम त्याला म्हणता येईल. कारण की आपणाला असं वाटतं की मी फार प्रत्येक व्यक्तीचं असं असतं की माझे घेणे, पण माझे देणे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुमचे जे देणे ते तुम्ही दिलेच पाहिजे, तरच तुमच्या येण्याचा मार्ग जो मोकळा असतो. तशा छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या. नक्कीच तुम्हाला कसं वापर करता येईल तो वापरा. हे तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक अँड शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.